नमस्कार शेतकरी मित्रांनो, 13 जुलै, 15 जुलै आणि 14 जुलै दरम्यान राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढणार आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठा मुसळधार पाऊस हा 13, 14 आणि 15 जुलै रोजी होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, 13, 14 आणि 15 जुलै दरम्यान महाराष्ट्रात म्हणजेच निम्म्यापेक्षाही जास्त भागांमध्ये मोठी अतिवृष्टी सदृश्य पाऊस हा होणार आहे. तर आज राज्यामध्ये संपूर्ण विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा मुसळधार पाऊस हा होणार आहे आणि हा पाऊस 3 दिवस सलग या भागांमध्ये असेल. तसेच मराठवाड्यात देखील 13 तारखेला आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. त्याचसोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज म्हणजेच 13 जुलै रोजी आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. कोकणात मात्र सर्वत्र मोठा पाऊस हा मुसळधार पाऊस हा 13, 14, 15 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा पाऊस हा 13 तारखेला होईल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीच्या भागात मोठा पाऊस हा 13 तारखेला असणार आहे. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 13 तारखेला हा होणार आहे. मित्रांनो, यानंतर जर आपण 14 तारखेचा अंदाज जर पाहिला असता 13 तारखेपेक्षाही जास्त पावसाचा जोर हा राहणार आहे. कोकणपट्टा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण विदर्भ या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला मोठा मुसळधार पाऊस हा पाहायला मिळणार आहे. 3 दिवस राज्यात या दरम्यान मोठा पाऊस असणार आहे. या ठिकाणी आपण 15 तारखेचा जर अंदाज पाहिला असता तर राज्यातील वातावरणात हा थोडासा बदल हा झालेला आहे. विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मात्र 13, 14, 15 या तारखेला देखील मोठा पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस हा असेल. खानदेश तसेच उत्तर महाराष्ट्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये 15 तारखेला बघायला मिळणार आहे. तसेच 16 तारखेचा अंदाज जर पाहिला तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन कोकणातील पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात देखील पाऊस हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त ढगाळ वातावरण या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 16 जुलै रोजी म्हणजेच बुधवारी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.